शिवसेना मिरज शहर प्रमुखपदी किरण सिंह राजपूत यांची फेरनिवड. शिवसेना पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या मिरज शहर प्रमुखपदी किरण सिंह राजपूत यांची फेरनिवड करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी किरण सिंह राजपूत यांच्या निवडीचे अधिकृत पत्र दिले आहे. मिरज शहर प्रमुखपदी किरणसिंह राजपूत यांची निवड झाल्यानंतर मिरज शहरात शिवसैनिकांनी जल्लोष केला, फटाक्यांची आतिषबाजी केली. यावेळी मिरज शहर संघटक गजानन मोरे, आनंदसिंग राजपूत, उपशहर प्रमुख सचिन अलकुंटे, यश पाटील, विभाग प्रमुख कोमल कवठेकर, प्रेम देसाई, रोहित बिसे, मुस्तकीम अत्तार, रवी मोरे, साहिल मोकाशी, अदनान खांबे, अमन सय्यद, विनोद गोसावी, विष्णू गोसावी, संतोष कांबळे व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नूतन मिरज शहर प्रमुख किरण सिंग राजपूत यांच्याकडे मिरजेतील तीन, चार आणि सात या प्रभागांची जबाबदारी देण्यात आली आहे. तर तीन दिवसांपूर्वी मिरज शहर प्रमुखपदी निवड करण्यात आलेल्या विनायक सूर्यवंशी यांच्याकडे पाच, सहा आणि वीस नंबर या प्रभागाची जबाबदारी देण्यात आली आहे.
बाळासाहेब ठाकरे तसंच धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने व महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथभाई शिंदे व खासदार डॉक्टर शिंदे श्रीकांत शिंदे यांच्या आदेशाने, तसेच आमचे शिवसेना सचिव माननीय संजयजी मोरे यांच्या आशीर्वादाने आज माझी पुन्हा शिवसेना मिरज शहर प्रमुखपदी निवड करण्यात आलेली आहे. गेल्या तीन वर्षापूर्वी या पक्षानं माझ्यावर जबाबदारी दिली होती एक वर्षासाठी, तेव्हा मी तीन वर्षे यशस्वी काम पार पाडल्यामुळं माझी निवड करण्यात आली होती. पण पुन्हा काल परवा माझी निवड, आज पुन्हा माझी निवड जाहीर करण्यात आलेली आहे. यांच्या विश्वासात सार्थ धरून येणाऱ्या महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा आणि शिवसेनेचा धनुष्यबाण हा महानगरपालिकेत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. पण शिवसेना मिरज शहराला दोन शहर प्रमुख होते, विजय शिंदे आणि किरण सिंग राजपूत. त्याच पद्धतीनं विजय शिंदेच्या ठिकाणी आज विनायक सूर्यवंशी यांची परवा निवड करण्यात आली होती व माझा जो प्रभाग आहे ते तीन वार्ड ते पुन्हा माझ्या ताब्यात दिलेले आहेत. त्यामुळे मिरज शहराला दोन शहर प्रमुख कामात राहणार. हे विरोधी पक्षातील लोकांनी माझ्यावर अलिगेशन केलं, माझी चर्चा केला की किरण सिंग राजपूत संपला, पण त्यांना मला सांगायचं आहे, किरण सिंग राजपूत संपणारा नाही तर संपवणार आहे. येणाऱ्या महानगरपालिकेला किरण सिंग राजपूत व शिवसेना यांची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही.